अजयने बसस्टँडशेजारी रिक्षा उभी केली आणि भाडे किंवा सीट मिळते का याची तो वाट पाहत बसला होता. शेजारी दुसऱ्या रिक्षात बसलेले संजयकाका त्याच्याशी गप्पा मारत होते. अजयच्या चेहऱ्यावर आनंद पाहताच संजयराव त्याला म्हणाले, काय अजयराव, आज लयच खुश दिसताय. चेहऱ्यावर एकदम समाधान आहे. काय भानगड आहे? त्यावर अजय त्यांना म्हणाला, काका, तुम्हाला माहीत आहे का, मी काल एक मोठं पुण्याचं काम केलं आहे. त्यातून मला समाधानाचं मोठं धन मिळालं आहे. त्यावर संजयराव आश्चर्यचकित होऊन म्हणाले, अरे, समाधानाचं धन? क्या बात है! असं कोणतं पुण्याचं काम केलंस त्यामुळे तुला एवढा आनंद वाटतोय? आम्हालाही सांग जरा. एखाद्या मंत्र्याला तुझ्या रिक्षातून फिरवलंस का, की एखादी नटी आली होती तुझ्या रिक्षात बसायला, म्हणून तू एवढा खुश आहेस? त्यावर संजय एकदम खुश होऊन बोलला की, काका, काल मी एक मोठं पुण्याचं काम केलं. बिना मेहनत खूप पैसा मिळवला मिळवण्याचा लोभ आणि लालच बाजूला सावरून एका गरिबाला त्याच्या कष्टाचे पैसे इमानदारीने परत केले. त्यावेळी त्यांना या पैशाची खूप गरज होती. हे पैसे त्यांना परत मिळाले नसते तर त्यांच्या कुटुंबाचं खूप मोठं नुकसान झालं असतं. याचं मला खूप समाधान आहे. यावर संजयराव अगदी अवाक झाले आणि त्यांनी याबाबत अजयला आणखीन विचारले. तेव्हा अजयने घडलेली सर्व घटना सांगायला सुरुवात केली. काल रात्री अकरा वाजून गेले होते. मी बस स्टँडजवळ रिक्षा उभी करून एखादे सीट किंवा भाडे मिळते का याची वाट पाहत बसलो होतो. तेवढ्यात एका बसमधून उतरलेली एक बाई इकडे तिकडे रिक्षा शोधू लागली. तिच्यासोबत एक बारा ते वर्षाचा मुलगा सुद्धा होता. माझी रिक्षा दिसताच ते दोघे घाईघाईने माझ्या रिक्षाकडे आले. त्यांच्या हातात दोन तीन पिशव्या आणि एक गाठोडं होतं. त्यात चादर, बेडशीट आणि काही कपडे होते. तसेच पिशवी ठेवताना आवाज आला त्यावर त्यात दोन चार भांडे देखील असतील. बाई माझ्या रिक्षाजवळ येताच मला म्हणाली, दादा, आम्हाला सिटी केअर हॉस्पिटलला सोडता का? मी हो म्हणालो. तसेच त्यांनी पटापट सगळे सामान रिक्षामध्ये ठेवले आणि ते रिक्षामध्ये बसले. रिक्षा सुरू करून पंधरा वीस मिनिटात त्यांना सिटी हॉस्पिटलच्या गेटजवळ सोडले. ते उतरून गडबडीतच आपलं सामान घेऊन हॉस्पिटलकडे निघाले. आता रात्रीचे साडे अकरा वाजून गेले होते. मला खूप थकवा जाणवत होता आणि झोपही आली होती, म्हणून मी रिक्षा घराकडे वळवली. घरासमोर जाऊन रिक्षा लावली आणि खाली उतरलो. तेवढ्यात माझी नजर पाठीमागच्या सीटकडे गेली. पिवळ्या रंगाच्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये काहीतरी ठेवलं असल्याचं माझ्या लक्षात आलं. मी सावधपणे ती पिशवी हळूहळू उघडली आणि आत डोकावून पाहिलं तर बराच अंधार असल्यामुळे मी ती पिशवी घराबाहेरच्या लाईटखाली नेऊन उघडी केली. पाहिलं तर एका रुमालामध्ये काहीतरी बांधून ठेवलं असल्याचं मला दिसलं. मग मी हळूहळू त्या रुमालाची गाठ सोडून आत पाहतो तर काय, त्यामध्ये पाच पाच पाचशेच्या रुपयाची नोटाची बंडल होती. मी ते बंडल आणि सगळ्या नोटा खऱ्या आहेत का याची खात्री करू लागलो आणि तसाच पटकन घरामध्ये गेलो. ते सर्वसाधारण ऐंशी ते नव्वद हजार रुपये असतील. त्या क्षणी मला वाटलं की एवढा मोठा अचानक धनलाभ होणे म्हणजे एखादी लॉटरी लागण्यासारखं होतं. तसंही आजकाल रिक्षाचा धंदा चांगला चालत नव्हता, कारण इथे रिक्षा खूप झाल्या. आता मी ती पिशवी ड्रायव्हर ड्रॉवरमध्ये ठेवली आणि हातपाय धुवून देवासमोर दिवा लावत होतो. हात जोडले. आता मी झोपायला जाणार तेवढ्यात माझ्या मनात पुन्हा हजारो विचार येऊ लागले. हे पैसे जर आपले नाहीत तर आपण या का ठेवावेत? संध्याकाळपासून दोन तीन जणांना रिक्षातून सोडले होते, पण सगळ्यात शेवटी जी बाई आणि मुलगा बसले होते त्यांचेच हे पैसे असावेत. त्यांना घाईघाईने हॉस्पिटलमध्ये जायचे होते. कदाचित त्याच कोणीतरी जवळच त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल आणि त्यांच्या इलाजासाठी त्यांना हे पैसे हॉस्पिटलला भरायचे असतील. पण काय भरोसा हे पैसे त्यांचेच आहेत की इतर कोणाचे? असे अनेक प्रश्न माझ्या मनात येत होते. एका बाजूला असाही विचार येत होता की अचानक स्वतःहून चालून आलेले धन हातातून जाऊ देऊ नये. पण माझ्या मनाची घालमेल मला स्वस्थ बसू देईना. मी तडकन रिक्षा काढली. त्या हॉस्पिटलकडे निघालो. तेथे त्या बाईला आणि मुलाला मी सोडले होते. रिक्षा गेटच्या बाहेर उभी करून मी इकडे तिकडे त्यांना शोधू लागलो. एका बाजूला बाकड्यावर बसून ती बाई आणि तो मुलगा जोरजोरात रडत होते. मी जवळ जाऊन बाईला रडण्याचे कारण विचारले तर ती म्हणाली की, अहो भाऊ, आम्ही खूप लांबच्या एका खेडेगावातून आलो आहोत. आम्ही शेतमजूर आहोत. माझा नवरा या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि त्याला आतड्याचा कॅन्सर झाला आहे. त्याचे ऑपरेशन करणे फार आवश्यक आहे. म्हणून त्याच्या ऑपरेशनसाठी मी माझी दुभती गाय आणि आमची बैलजोडी विकली आणि त्याचे नव्वद हजार रुपये घेऊन या दवाखान्यात भरायला आलो होतो. गावाहून निघालो तेव्हा या पिशवीमध्ये मी ते पैशाचे बंडल असलेली प्लास्टिकची पिशवी गुंडाळून ठेवली होती. पण इथे पोहोचल्यावर पाहिलं तर ती पिशवीच गायब झाली आहे. मी इकडे तिकडे खूप शोधलं पण मला ती पिशवी सापडली नाही. आता माझ्या नवऱ्याचे ऑपरेशन कसे होईल आणि तो बरा कसा होईल? डॉक्टर म्हणाले की त्याचे ऑपरेशन लवकरात लवकर झालं नाही तर त्याच्या जीवाला धोका आहे. त्याला काही झाले तर माझं कुटुंब आणि घर उघड्यावर पडेल. मला छोटे छोटे लेकरं आहेत, पण इतर कुणाचा आधार नाही. आता मी काय करू? असे म्हणून ती बाई आणखी जोरजोरात रडायला लागली. तसेच तिच्या सोबतचा मुलगाही रडत होता. तिचं बोलणं ऐकून मला तिची दया आली आणि मी तिला म्हणालो, ताई रडू नका. मला तुम्ही पैसे पैशाचे आणि त्या पिशवीचे वर्णन सांगा.
कोणत्या रंगाची पिशवी आणि किती नोटा होत्या. त्यावर ती म्हणाली की एका छोट्या रुमालात पाचशेच्या नोटांचे दोन बंडल बांधले होते आणि पिवळ्या रंगाच्या प्लास्टिकच्या पिशवीत ते गुंडाळलेले होते. तिने सांगितलेले वर्णन तंतोतंत मला सापडलेल्या पिशवीशी जुळते होते म्हणून खात्री होताच मी त्या बाईला म्हणालो की ताई, तुम्ही काळजी करू नका, ते सगळे पैसे मला सापडले आहेत आणि ते परत करण्यासाठीच मी पुन्हा येथे आलो आहे. असे म्हणत मी ती पिशवी पैशाची पिशवी काढली आणि तिला देताना म्हणालो की तुमची ही पिशवी पैशाची पिशवी माझ्या रिक्षाच्या मागच्या सीटवर पडलेली होती. देवा पांडुरंगाची कृपा आहे की ती इतर कुठेही सापडली नाही आणि मलाच मिळाली. ती पिशवी दिसताच तिला थोडा वेळ श्वा विश्वासच बसला नाही. मग तिने डोळे पुसून त्या त्यात पैसे आहेत की नाही हे बघितले आणि धन्य होऊन तिने माझे पाय धरले. खाली वाकली, मला म्हणाली, भाऊ, तुमच्यासारखी भली माणसे आहेत म्हणून माणुसकी जिवंत आहे. तुम्ही माझ्या नवऱ्याचा जीव वाचवला, तुमचे उपकार कसे फेडू? असे म्हणून तिने त्या बंडलातून दोन तीन हजार रुपये काढून मला देऊ लागली आणि म्हणाली, हे ठेवा तुम्हाला. यावर मी तिला बोललो की नाही, मला या पैशाची गरज नाही, आता खरी गरज तर तुम्हाला आहे. आता लगेच हे सर्व पैसे दवाखान्यात भरून टाका आणि तुमच्या पतीचा इलाज करून घ्या. देवाच्या कृपेने सर्व ठीक होईल आणि तुमचा पती बरा होईल. असे म्हणत मी त्या माऊलीला हात जोडले. तिच्या डोळ्यात पुन्हा पाणी आले आणि तिने माझे पाय धरले. मी त्यांना हॉस्पिटलच्या रिसेप्शनपर्यंत सोडलो आणि समाधानाने घरी परतलो. ही सर्व घटना ऐकून संजय काकांना खूप आनंद झाला आणि ते म्हणाले, आज तू खूप मोठं पुण्याचं काम केलं. आजकाल तर काही रुपयांसाठी लोक एकमेकांना लुबाडतात, खोटं बोलतात, लबाड्या करतात, परंतु एवढी मोठी रक्कम मिळाली असूनही तुझ्या मनात लालच किंवा पाप आलं नाही आणि प्रामाणिकपणे त्या गरजवंताचे पैसे तू परत केलेस. हे पांडुरंगाने तुला बुद्धी दिली. तो पैसा तू तुझ स्वतःकडे जरी ठेवून घेतला असता तरी तो काय तुला आयुष्यभर पुरला नसता. पण आता हे इमानदारीचे समाधान तुला आयुष्यभर पुरेल. प्रामाणिकपणा आणि मेहनतीने कमावलेला पैसा आपल्याला सुख आणि समाधान देतो. संजय काकाच्या तोंडून हे सर्व ऐकताच अजयला आणखीन भारी वाटले. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.